आज पुन्हा माझी नणंद उलट्या करत होती आणि उलट्या करून करून तिची वाईट अवस्था झाली होती. आम्हा सर्वांना काही न सांगता सर्व काही समजले होते की तिला काय होत आहे, पण माझे मन झुरत होते आणि मला खूप राग येत होता. मला असे वाटत होते की माझी नणंद कुठेतरी गायब व्हावी आणि पुन्हा कधीही परत येऊ नये. हा विचार करता करता मला एक तास निघून गेला. मी रागाने तिच्याकडे पाहिले आणि नजर फिरवली. आणि हे पहिल्या दुसऱ्या वेळा नव्हते. माझे नाव सुजाता होते. या घरात येऊन मला तीन वर्ष झाले होते, पण मला मूलबाळ नव्हते आणि तिचा पती विदेशात राहूनही ती दरवर्षी प्रेग्नेंट राहून एका बाळाला जन्म देत होती आणि आता ती पुन्हा प्रेग्नेंट होती. त्यामुळे मला खूप राग येत होता की हे काय होत आहे. मी विचार करत होती की हे कसे लोक आहेत, आपल्या मुलीला त्या बाबतीत जराही विचारपूस करत नाही आणि ती दरवर्षी प्रेग्नेंट राहून बाळाला जन्म घालते. प्रत्येक वेळी माझी सासू तिची खूप काळजी घेत होती, तिला चांगले खायला प्यायला घालत होती. जसा तिला खूप आनंद होत होता आणि या आनंदात माझी सासू हेही विसरत होती की तिचा पती विदेशात राहतो. मला या सर्व गोष्टींचा खूप वैताग आला होता, कारण आधीच मी माझ्या लग्नापासून नाराज होती आणि त्यावरून माझी नणंद दरवर्षी प्रेग्नेंट राहत होती. मला असे वाटत होते की या घरात मी वेडी होईल. ते सर्व विचित्र लोक होते. आमच्या घरात फक्त दोनच पुरुष होते, माझा पती आणि माझे सासरे. माझा दीर बऱ्याच वर्षाआधी वारला होता. माझ्या दिराणीलाही पाच वर्ष मूलबाळ झाले नाही. माझा पती दुसऱ्या शहरात नोकरी करत होता आणि माझे सासरे खूप शांत स्वभावाचे होते. ते कोणत्याही गोष्टीत जास्त बोलत नव्हते. एके दिवशी मी माझ्या दिराणीला या सर्व बाबतीत विचारले, कारण ती माझ्या आधी या घरात लग्न करून आली होती. मी विचार केला की तिला सर्व काही माहीत असेल आणि तिने मला जे काही सांगितले ते ऐकून मी जास्त विचारात पडली. ती मला म्हणाली की आपली नणंद दिसायला खूप सुंदर होती, त्यामुळे कमी वयातच तिला भरपूर स्थळे येत होते. त्यामुळे आईवडिलांनी चांगले स्थळ पाहून तिचे लग्न करून दिले. सुरुवातीचे दोन वर्ष आपली नणंद माहेरीच राहिली, पण तिच्या पतीने तिला खूप प्रेमाने ठेवले होते. पण अचानक एके दिवशी तो तिला सोडून येथून निघून गेला आणि पुन्हा कधीही परत आला नाही. असे ऐकण्यात आले होते की तो तिला सोडून अमेरिकेला निघून गेला आहे. पण आश्चर्याची गोष्ट तर ही होती की तो सोडून गेल्यानंतरही ती दरवर्षी प्रेग्नेंट राहत होती. देव जाणे हे कसे घडत होते. दोन तीन वेळा तर असे झाले की बाळ पोटातच वारले. ती आधीच दोन मुलांची आई आहे, आता तर ती एकटी पडली होती. माझी दिराणीही या गोष्टीमुळे खूप काळजीत होती. ती घरच्या गोष्टींमध्ये जास्त दखल घेत नव्हती.
कधीकधी मला असा विचार येत होता की माझी नणंद खूप भाग्यवान आहे. माझ्या दिराणीने मला सांगितले होते की सुरुवातीला जेव्हा त्यांची नणंद प्रेग्नेंट राहत होती आणि कधीकधी तिची तब्येत जास्त बिघडत होती तेव्हा आपली सासू दोघं भावांना सांगून तिला हॉस्पिटलला ॲडमिट करत होती. त्यामुळे तीही या गोष्टींना वैतागली होती. आश्चर्य तर या गोष्टीचे होते की तिचा पती येथे नसतानाही ती प्रेग्नेंट कशी होत होती. या विचाराने मी तर वेडी होत होती आणि कॉलनीतील लोक त्यांच्याशी बोलत नव्हते. माझी नणंदही कुणाकडे जास्त जात नव्हती. प्रेग्नेंट होऊन ती सर्व लाज सोडून आपल्या भावांसमोर आणि आई वडिलांसमोर फिरत होती आणि हे पाहून मला खूप राग येत होता. माझी दिराणी मला सांगत होती की जेव्हापासून ती येथे आली होती तेव्हापासून घरातही कोणी येत नव्हते आणि तीही घराबाहेर जात नव्हती. त्यानंतर मी स्वयंपाक करायला किचनमध्ये निघून गेली, पण मी आता मनातल्या मनात असा विचार करत होती की ही गोष्ट माझ्या पतीला सांगावी आणि जेव्हाही मला चान्स मिळेल तेव्हा मी ही गोष्ट माझ्या पतीला सांगेल. माझा पती आल्यानंतर जेवण करून आपल्या आईवडिलांजवळ बसला. बराच वेळ मी रूममध्ये बसून माझ्या पतीच्या येण्याची वाट पाहत होती. खूप वेळानंतर माझा पती रूममध्ये आला आणि मी त्याच्याशी बोलू लागली. मी माझ्या पतीला म्हणाली की तुम्ही पुन्हा एकदा मामा होणार आहात. मला असे वाटले होते की कदाचित माझे बोलणे ऐकून माझ्या पतीला आश्चर्य वाटेल, पण त्यांनी होकार देऊन मान हलवली आणि म्हणाले की देवाच्या कृपेने सर्व काही व्यवस्थितच होईल. हे ऐकून मला थोडे विचित्र वाटले की हे कसे लोक आहेत की यांना कोणत्याही गोष्टीचा काहीही फरक पडत नाही. पुढे मी माझ्या पतीला म्हणाली की हे कसे शक्य आहे, कारण तिचा पती तिच्या सोबत राहत नाही. तेव्हा त्याने माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि मोबाईल पाहू लागले, जसे की त्याला काही ऐकून घ्यायचे नव्हते. सर्व काही सांगितल्यावरही त्याच्या चेहऱ्यावर काहीही भाव दिसत नव्हते. ते पाहून मला खूप आश्चर्य वाटले. त्यामागील रहस्य मला जाणून घ्यायचे होते. त्यामुळे मी दुसरा पर्याय शोधण्याचा प्रयत्न करू लागली. विचार करता करताच मला केव्हा झोप आली मला कळाले नाही. सकाळी उठून मी फ्रेश झाली आणि किचनमध्ये नाश्ता बनवण्यासाठी गेली. काम करता करता मी माझ्या नणंदच्या बाबतीत विचार करू लागली की कशा प्रकारे तिचे सत्य उघड करावे. माझा पती नोकरीवर गेल्यावर मी माझे पूर्ण लक्ष माझ्या नणंदकडे दिले. असाच वेळ निघत गेला आणि कधीकधी तर मला असे वाटत होते की मी खूप चुकीचे काम करत आहे. माझी नणंदही खूप शांत स्वभावाची होती आणि ती आम्हाला घरकामातही मदत करत होती. कधीकधी ती किचनमध्ये स्वयंपाकही करत.
ती फक्त आपल्या कामाशी काम ठेवत होती, कारण घरात जर एका सुनेने काम केले नाही तर दुसरीला काम कसे सांगावे आणि यामुळे घरात वाद उभे राही राहिले असते. त्यामुळे ती स्वतः काम करत होती. तसे पाहायला गेले तर आमच्या सासरचे लोक कधीही आम्हाला त्रास देत नव्हती. एके दिवशी मी माझ्या नणंदची एक विचित्र गोष्ट पाहिली, ज्यामुळे मी सुन्न झाली होती. तिने किचनमधील काम पूर्ण केले आणि तुरटीचा एक तुकडा घेऊन आपल्या रूममध्ये गेली. हे पाहून मला प्रश्न पडला की ती तुरटीला काय करणार आहे, पण नंतर मी विचार केला की तिला काहीतरी काम असेल. काही दिवस सुखाने निघून गेले, पण त्यानंतर माझी नणंद पुन्हा तुरटीचा एक तुकडा घेऊन गुपचूप आपल्या रूममध्ये गेली. आता ही गोष्ट पुन्हा पुन्हा होऊ लागली. एके दिवशी मी त्याचा तपास लावण्यासाठी खिडकीतून पाहिले तेव्हा माझी नणंद तो तुरटीचा तुकडा घेऊन बाथरूममध्ये गेली होती. पण नशीबही माझ्यासोबतच होते. काही दिवसानंतर माझी नणंद माझ्यासोबत किचनमध्ये काम करत होती. त्यानंतर अचानक तिने तुरटीचा तुकडा घेतला आणि ती बाहेर पडली. ते पाहून मला आश्चर्य वाटले की एवढ्या कामातही तिला तुरटी घेण्याचा विसर पडत नव्हता. परंतु एवढ्या रात्री ती त्या तुरटीचे काय करत होती हा प्रश्न मला सतावत होता. जेव्हा माझी नणंद बाथरूममध्ये गेली तेव्हा मी बाथरूमच्या खिडकीजवळ पोहोचली आणि खाली पाठ ठेवून त्यावर उभी राहून मी खिडकीतून आत पाहू लागली आणि जेव्हा मी तिला पाहिले माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिला तुरटीचा एक वेगळाच उपयोग करताना पाहून मी हैराण झाली होती. कोणी मला पाहू नये त्यामुळे मी खाली उतरली आणि किचनमध्ये गेली. थोड्या वेळात माझी नणंद पुन्हा किचनमध्ये आली तेव्हा मी असे दर्शवले की मला काहीही माहीत नाही. किचनमध्ये येऊन ती पुन्हा काम करू लागली आणि त्यानंतर आपल्या रूममध्ये गेली. एके दिवशी माझ्या नणंदच्या रूममधील बाथरूमचा नळ खराब झाला होता. तेव्हा माझ्या दिराणीने तिला बाहेरच्या बाथरूममध्ये आंघोळ करायला सांगितले. तेव्हा तिने लगेच नकार दिला. ते पाहून मला आश्चर्य वाटले. त्यावर माझी दिराणी काहीही बोलली नाही आणि ती तेथून निघून गेली. पण आश्चर्य तर मला तेव्हा वाटले जेव्हा ती आंघोळ करण्यासाठी टेरेसवरच्या बाथरूममध्ये गेली. आमच्या घरात टेरेसवर देखील एक छोटेसे बाथरूम होते. ती टेरेसवर गेल्यावर मी सर्वांच्या नजरा चुकवून तिच्या रूममध्ये गेली आणि सगळीकडे शोध घेऊ लागली. जेव्हा मी तिचे कपाट उघडत होती तेव्हा माझी सासू रूममध्ये आली आणि मला कपाटाजवळ उभे पाहून माझी सासू घाबरली होती, जसे काही त्या कपाटात काही महत्त्वाची गोष्ट होती. मी बहाण्याने सांगितले की धुतलेल्या कपड्यांमध्ये माझी एक साडी भेटत नाही, त्यामुळे मी ती शोधत आहे. तेव्हा माझी सासू मला म्हणाली की तू बाजूला हो, मी शोधून देते. हे ऐकून आता मला माझ्या सासूवरही संशय येऊ लागला. त्या कपाटात असे काय होते की ते लपवण्याचा प्रयत्न करत होते. पण मी विचार केला होता की मी पुन्हा कपाट तपासून पाहीन.
माझी नणंद आंघोळ करून जेव्हा खाली आली तेव्हा माझी सासू आणि ती दोन्ही गप्पा करू लागल्या आणि मी हळूच टेरेसवर गेली. जेव्हा मी बाथरूममध्ये पाहिले तेव्हा मला आश्चर्य वाटले, कारण आंघोळीच्या पाण्यात मला तुरटी दिसली. मी धावतच माझ्या दिराणीच्या रूममध्ये गेली आणि तिला सर्व काही सांगितले. ते ऐकून तिला आश्चर्य वाटले की मी अजूनही त्या गोष्टींचा तपास लावत आहे. ती मला म्हणाली की तिच्याकडे दुर्लक्ष कर, कारण घरातील सर्व सदस्य बघूनही दुर्लक्ष करतात, त्यामुळे आपणही शांत राहिलेलेच बरे आहे. पण मी मात्र शांत राहू शकत नव्हती, कारण माझी नणंद विचित्र गोष्टी करत होती. मी माझ्या मैत्रिणीला फोन केला, जी डॉक्टर होती. मी तिला माझ्या घरातील सर्व प्रकारही सांगितला की कशाप्रकारे माझी नणंद तिचा पती इथे नसतानाही प्रेग्नेंट झाली आणि ती रोज तुरटीचा एक तुकडा आपल्यासोबत घेऊन जात होती, हेही सांगितले. ती आपल्या शरीराच्या एका भागावर तुरटीचा वापर करत होती ते पाहून मला आश्चर्य वाटले होते. त्यावर माझ्या मैत्रिणीने मला सल्ला दिला की ती एखाद्या आजारावर तुरटीचा उपयोग करत असेल, कारण तुरटीचा उपयोग अनेक आजारांवर केला जातो. ते ऐकल्यावर दुसऱ्या दिवशी मी माझ्या नणंदला विचारले की तुम्ही तुरटीचा वापर का करता? तेव्हा ती न घाबरताच मला म्हणाली की माझ्या त्वचेवर थोडा प्रॉब्लेम आहे, जेव्हाही मी बाथरूमचा वापर करते तेव्हा मला ॲलर्जी होते, म्हणून मी त्यासाठी तुरटीचा वा उपयोग करते. हे ऐकून मला बरं वाटलं आणि मी म्हणाली की ठीक आहे. मी विचार करू लागली की मी उगाच तिच्यावर संशय घेत होती. तुरटीचा उपयोग करण्यापर्यंत तर ठीक होते, पण ती प्रेग्नेंट कशी होत होती हा विचार अजूनही माझ्या डोक्यात होता. आणि तेव्हाच मला त्या कपाटाची आठवण झाली. आज संध्याकाळी जेव्हा माझी नणंद किचनमध्ये काम करत होती आणि माझी सासू माझ्या सासऱ्यांना जेवण देत होती, तेव्हा मी हळूच तिच्या रूममध्ये गेली, पण आज ते कपाट लॉक होते. मी इकडे तिकडे चावी शोधू लागली आणि तिच्या उशीच्या खाली मला चावी सापडली. जेव्हा मी कपाट उघडून पाहिले तेव्हा मी सुन्न झाली, कारण कपाटात शर्ट टांगलेले होते जे आत्ताच प्रेस करून ठेवले होते. ते कपडे दुसऱ्या कुणा व्यक्तीचे नसून माझ्या पतीचेच होते. हे पाहून माझे शरीर थरथरू लागले. माझ्या पतीचे कपडे माझ्या नणंदच्या कपाटात का होते आणि तेही प्रेस करून ठेवलेले? मी थरथरत्या हातांनी ते कपाट बंद केले आणि माझ्या रूममध्ये गेली. शांतपणे झोपून विचार करत होती आणि जे मला समजायला नको होते ते मला समजले होते. पण यावेळी मला घाई करायची नव्हती, कारण माझ्या नणंदचा पती चार वर्षापासून लांब राहत होता, तरीही ती दोन मुलांची आई होती आणि प्रेग्नेंट होती.
आणि माझ्या पतीचे कपडे तिच्या कपाटात होते. या गोष्टी क्षुल्लक नव्हत्या. मला ती गोष्ट आठवली जेव्हा माझा दीर वारला होता तेव्हा माझ्या सासू सासऱ्यांनी माझ्या पतीला माझ्या दिराणीसोबत लग्न करायला सांगितले होते आणि त्यावेळी त्याने नकार दिला होता, कारण त्याला माझ्यासोबत लग्न करायचे होते. मी आता जास्तच बारकाईने माझ्या नंदेवर लक्ष देऊ लागली. आता मला रात्रीची झोपही येत नव्हती. कधी कधी माझी नणंद तिच्या मुलांसोबत झोपत होती तर कधी तिची मुलं आजी आजोबांजवळ झोपत होती. ती एकटी आपल्या रूममध्ये झोपत होती. एके दिवशी मी सकाळी चार वाजेला उठून पाहिले. मी माझ्या नंदेच्या रूमकडे जात होती. तेवढ्यातच माझे लक्ष बाहेर गेले. मी पाहिले तर अंगणात मला एका पुरुषाची सावली दिसली. तो पुरुष चालतच भिंतीकडे निघून गेला. त्यावेळी मला असे वाटले की एखादा चोर आमच्या घरात आला आहे. सकाळी उठून मी ही गोष्ट माझ्या दिराणीला सांगितली तेव्हा तिने माझ्याकडे दुर्लक्ष केले आणि मला हसू लागली. ती मला म्हणाली की जर आपल्या घरात चोर आला होता तर घरातून वस्तू चोरीला का गेल्या नाही? हे ऐकून मी जास्त विचारात पडली होती, पण ही गोष्ट तर सत्य होती. मी स्वप्न पाहिले नव्हते. मला विचारात पाहून माझी दिराणी मला म्हणाली की तू आजकाल जास्तच विचार करत आहे म्हणून असे होत आहे. मलाही तिच्या बाबतीत प्रश्न पडतात, पण मी त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करते, कारण तिचे आईवडील अजून जिवंत आहेत, त्यामुळे तूही या गोष्टींपासून लांब राहा. पण मला सत्य जाणून घ्यायचे होते. तरीही मी तिला होकार दिला आणि असे दर्शवले की मी तिचे ऐकले आहे. एके दिवशी जेव्हा माझी नणंद तिच्या रूममध्ये झोपली होती तेव्हा मी मध्यरात्री गुपचूप तिच्या रूमकडे जाऊ लागली. तेव्हा तिच्या रूममधून मला काहीतरी आवाज येऊ लागले. मी दरवाजाला कान लावून ऐकले तर आत आतमधून माझ्या नणंदचा रडण्याचा आवाज येत होता. मी विचार करेल तोपर्यंतच मला आतून एका पुरुषाचाही आवाज आला. एखादा व्यक्ती हळूच बोलतो तसा आवाज मला येत होता. सत्य आता माझ्या समोरच आले होते. माझ्या नणंदच्या रूममध्ये एक व्यक्ती होता. तो खूप हळुवारपणे बोलत होता, त्यामुळे मी त्याचा आवाज ओळखू शकली नाही. मला सत्य जाणून घेण्याचा चांगला चान्स मिळाला होता, पण माझ्या मनात भीती होती की आतमध्ये तो व्यक्ती नसावा ज्याच्यावर मला संशय होता. त्यामुळे मी शांत बसली. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझ्या पतीला फोन केला आणि त्याला विचारपूस केली की तो कुठे आहे आणि त्याला म्हणाली की तू दोन तीन दिवसाची सुट्टी टाकून घरी ये, माझे चित्त लागत नाही.
माझ्या सांगण्यावरून तो मला म्हणाला की मी आज रात्री घरी येईल आणि एवढे बोलून त्यांनी फोन कट केला. मला असे वाटले की मी अशाच प्रकारे माझा संशय दूर करू शकते. मी पूर्ण रात्रभर त्याची वाट पाहत बसली, पण माझा पती घरी आला नाही. मी आजही पुन्हा उठून माझ्या नणंदच्या रूमच्या बाहेर उभी राहिली तेव्हा मला पुन्हा एका पुरुषाचा आतमधून आवाज येत होता. ते पाहून मला खूप राग आला आणि रागाच्या भरातच मी जोरातच दार ठोकले आणि घरात तमाशा उभा राहिला. आवाज ऐकून माझे सासू सासरे आणि माझी दिराणीही बाहेर आले. माझ्या नणंदनी हळूच दार उघडले, पण तिच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. ती घाबरली होती. मी जोरात दार ढकलले आणि मध्ये गेली. रूममध्ये गेल्यावर मी ज्या व्यक्तीला समोर पाहिले त्याला पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. हीच अवस्था माझ्या दिराणीचीही होती. पण माझे सासू सासरे निवांत उभे होते. याचा अर्थ असा होता की त्यांना आधीच सर्व काही माहीत होते. थोडा वेळ शांत राहून मी अचानक बोलले. तेवढ्यातच माझा पतीही घरी आला आणि सर्वांना माझ्या नणंदच्या रूमच्या बाहेर उभे पाहून तोही आश्चर्याने प्रश्न विचारू लागला. माझ्या अशा वागण्यामुळे मी सर्वांच्या नजरेत वाईट झाली होती. आणि समोर खाली मान घालून जो व्यक्ती उभा होता तो दुसरा तिसरा कोणी नसून माझ्या नंदेचा पती होता. त्याला पाहून आम्हाला आश्चर्य वाटले की तो आपल्या पत्नीला भेटण्यासाठी लपून छपून का येत आहे आणि तो तर अमेरिकेत राहत होता, मग तो इथे कसा आला? मी सर्वांसमोर सांगितले की मला तिच्यावर आधीपासूनच संशय होता, कारण तिचा पती इथे नसतानाही ती प्रेग्नेंट कशी राहत होती. या गोष्टीने मला विचारात टाकले होते. त्यावर माझा पती मला म्हणाला की तिचा पती विदेशात कधीही गेला नाही, तो भारतातच होता आणि कधीतरी तो आपल्या मुलांना आणि पत्नीला भेटण्यासाठी येत होता. पण ही गोष्ट त्यांनी आमच्यापासून लपवली होती, कारण माझ्या नणंदच्या पतीवर एका घटनेमुळे केस झाली होती आणि त्यामुळे पोलीस त्यांना शोधत होते. त्यामुळे सर्वत्र ही बातमी पसरवली गेली की ते अमेरिकेला गेले आहेत आणि म्हणूनच ते लपून छपून माझ्या नंदीला भेटण्यासाठी येत होते. त्यामुळे माझ्या पतीने त्यांना त्यांचे कपडे दिले होते. जर माझ्या नणंदने ते कपडे धुतले असते तर आम्हाला त्यांच्यावर संशय आला असता, म्हणून माझा पती ते कपडे माझ्याजवळ धुवायला देत होता. सत्य माहीत झाल्यावर मला खूप अवघडल्यासारखे वाटले आणि माझी चूक मला समजली होती. त्यामुळे मी पुढे येऊन माझ्या नणंदला मिठी मारली, कारण या घटनेमुळे तिला अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता आणि त्यामुळेच रात्री तिचा पती घरी आल्यावर ती त्याच्याजवळ रडत होती. आम्ही माझ्या नणंदवर संशय घेत होतो ही गोष्टही तिला कदाचित माहीतच असावी, त्यामुळे तिलाही वाईट वाटत होते.
पण आता सर्व काही आम्हाला माहीत झाले होते, त्यामुळे माझ्या नणंदचा पती आता तिला आमच्यासमोर भेटायला येत होता. असे बरेच दिवस चालू होते आणि त्यानंतर त्यांच्या केसचा निकालही लागला व त्या केसमधून त्यांची सुटका झाली. त्यानंतर ते आपल्या पत्नीला आणि मुलांना घेऊन येथून निघून गेले. तर मित्रांनो, अशी होती आजची कथा. कधीही आपण कोणत्याही गोष्टीचा निर्णय लावण्याआधी त्याची शहानिशा केली पाहिजे. अनेक वेळा आपल्याला सर्व काही डोळ्यांनी पाहून देखील गैरसमज होतात, त्यामुळे आपण सत्याचा शोध लावायला हवा आणि त्यानंतरच निर्णय घेतला पाहिजे. जर सुजाताच्या पतीने तिला सत्य सांगितले असते तर तिच्यावर संशय घेण्याची वेळ आली नसती. कदाचित तिनेही आपल्या नणंदला मदत केली असती आणि त्यांच्यात गैरसमज निर्माण झाला नसता. त्यामुळे पती पत्नीने एकमेकांसोबत सर्व गोष्टी शेअर केल्या पाहिजे. यामुळे कोणत्याही प्रकारचा अडथळा आपल्या जीवनात निर्माण होत नाही. मित्रांनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.